नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा मोबाईलद्वारे. तर पहिले स्टार्टला आपल्याला प्ले स्टोअर यायचं आहे. प्ले स्टोअरवर नारी शक्ती इथं सर्च बारमध्ये टाकायचं आहे, असा लोगो येईल त्याचा. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला इन्स्टॉल करायचा आहे ॲप. अगदी छोटा ॲप आहे, 10 MBचं. ते इन्स्टॉल झाल्याच्यानंतर आपण हे असं ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर असा इंटरफेस आपल्याला पाहायला मिळेल. हे पहा, इथे आपण स्किपचं बटन दाबायचं आहे. इथं आपला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे, जो तुमचा आहे तो मोबाईल नंबर एंटर केल्याच्यानंतर इथं कॅपचा आहे, टर्म अँड कंडिशनवर आहे, याच्यावर क्लिक करून स्वीकार करायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. थोडा वेळ घेऊ शकते. असा आपल्याला एक OTP येईल, ते OTP आपल्याला इथे टाकायचं आहे आणि व्हेरीफाय OTPला क्लिक करायचं आहे. परत असा इंटरफेस येऊन अलाव करायचा आहे. अलाव केल्याच्यानंतर इथे क्लिक करायचं, आपली माहिती येथे भरा या लिंकवर क्लिक करून इथे आपलं पूर्ण नाव टाकायचं आहे. परत इथं आपल्याला फुल नेम टाकायचं आहे. इथं आपला ईमेल ID द्यायचा आहे. इथे आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर त्याच्या खाली तालुका निवडायचा आहे, जे तुमचा जो काय तालुका असेल तो, आणि नारी शक्तीचा प्रकार निवडायचा आहे. हे तुम्ही बघा, बचत गट सचिव, बचत गट अध्यक्ष, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, हे असं यातून निवडा जे तुम्ही आहे ते. इथं मी सामान्य महिला निवडतो. अपडेट नावाच्या या बटनवर क्लिक करायचं आहे.
अगदी सोपी पद्धत आहे, फॉर्म भरायची अवघड नाही आणि कुठं जायची गरज नाही. तुम्ही घरच्या घरी तुमच्या मोबाईलवरून भरू शकता. असा आपल्याला इंटरफेस पाहायला मिळेल आणि ह्या होम बटनवर आपल्याला परत क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला सर्व परमिशन अलाव करायचे आहेत. वरल्या कॉलममध्ये आपल्याला ज्यांचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे त्यांचं पूर्ण नाव टाकायचं आहे. जे आधार कार्डावर असेल तशाचप्रमाणे स्पेलिंगची मिस्टेक करू नका. त्याच्यानंतर तुम्ही इथं पती किंवा वडील त्यांचं नाव इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर जे आधार कार्डवर जन्मतारीख आहे ती इथं भरायची आहे आणि अर्जदाराचा पूर्ण पत्ता जो आधार कार्डाच्या पाठीमागच्या साईडला असतो तो इथं टाकायचा आहे. तुमचा जिल्हा, गाव इथं टाकायचं आहे खाल्ल्या कॉलममध्ये व ग्रामपंचायत की नगरपंचायत का नगरपालिका आहे जे असेल ते इथं भरायचं आहे आणि जो आधार कार्डला पिनकोड आहे तो इथं टाकायचा आहे. परत मोबाईल क्रमांक इथं टाकायचा आहे. त्याच्या खालच्या कॉलममध्ये आधार क्रमांक, या कॉलममध्ये शासन व इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेतला आहे का, हो किंवा नाही. जर घेत असाल तर हो करायचं, नाही तर नाही करायचं. आता विवाहाची स्थिती काय आहे या कॉलममध्ये. परत महिलेचे लग्नापूर्वीचे नाव काय आहे, जर पहिलेच नाव आता असेल तर तेच ठेवायचं, नसेल तर जे असेल ते टाकायचे. इथं आपल्याला महिलेचा जन्म पारंपरिक झाला आहे का, हो किंवा नाही टाकायचं आहे, जसं असेल तसं. इथं बँकेचे पूर्ण नाव या कॉलममध्ये टाकायचं आहे. बँक धारकाचे नाव जे पासबुक असेल तेच टाकायचं आहे आणि बँक क्रमांक व्यवस्थित टाका. IFSC code इथं आपल्याला IFSC code टाकायचा आहे व आपला आधार क्रमांक बँक खात्यास जोडला आहे का, हो किंवा नाही करायचं आहे. इथं आपल्याला आधार कार्डचे दोन्ही साईडचे फोटो एका पेजवर तयार करून घ्यायचे आहेत आणि ते आधार कार्डचे फोटो इथं अपलोड करायचा आहे. या 2 नंबरच्या कॉलममध्ये काय 15 वर्षाचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडलेला दाखला या 2 नंबरच्या कॉलममध्ये अपलोड करायचा आहे. 3 नंबरच्या कॉलममध्ये काय आहे, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आपल्याला ह्याच्यावर अपलोड करायचे आहे 3 नंबरच्या कॉलममध्ये.
त्याच्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये हे हमीपत्र टाकतो, ते तुम्ही तिथून डाउनलोड करून त्याच्यावर सही घ्या आणि ते अपलोड करा याच्यामध्ये. आणि पाचव्या कॉलममध्ये आपल्याला पासबुक हे अपलोड करायचं आहे आणि सहाव्या कॉलममध्ये राशन कार्ड, मतदान कार्ड किंवा ओळखपत्र हे अपलोड करायचं आहे आणि अर्जदाराचा लाईव्ह फोटो घ्यायचा आहे या सातव्या कॉलममध्ये आणि याच्यावर टिक मार्क करून माहिती जतन करा. ह्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला एक OTP येईल. ते OTP ह्याच्यावर टाकल्याच्या नंतर आपला अर्ज व्यवस्थितपणे सबमिट झालेला आहे. सबमिट अर्ज झालेला आपल्याला पाहण्यासाठी आपण केलेल्या अर्जामध्ये यायचं आहे. इथं आपल्याला तो अर्ज दिसून जाईल जो आपण अर्ज केलेला आहे. सर्व माहिती व्यवस्थित भरा, अगदी वेळ भरपूर आहे ते माहिती भरण्यासाठी, काही चुका करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.